हॅलो नमस्कार. तुम्हाला पण दिवाळीचं तेच तेच खाऊन कंटाळा आलाय का? तर आज आपण बनवणार आहोत मस्त टेस्टी असा Veg Korma. तुम्ही पण अशा प्रकारे जर Veg Korma बनवलात तर घरात सर्वांना आवडेल आणि दोन घास जास्तीच जातील. तर हा Veg Korma इझी पद्धतीने कसा बनवायचा ते जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मस्त चमचमीत Veg Korma कसा बनवायचा चला बघूया.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. Veg Korma बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इथे पनीर मॅरिनेट करून घेतलेला आहे, ज्यासाठी मसाला, हळद आणि मीठ लावलेला आहे, ते फ्राय करून घेणार आहोत. इथे तेल तापलंय, त्यामध्ये आपण हे मोठ्या फ्लेमवरच व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. हे पनीर मी व्यवस्थित सगळ्या बाजूने शेकवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पनीर घालू शकता, कमी घातलं तरी चालेल किंवा विना पनीरची ही व्हेज कोरमाची भाजी बनवली तरीही ही खायला खूप छान लागते. आता मी हे पनीर व्यवस्थित भाजून घेते, मग पुढे काय करायचं ते तुम्हाला दाखवते. आता हे पनीर भाजून झालेलं आहे, फ्राय करून झालेलं आहे. आता मी हे काढून घेते. सर्व पनीर मी काढून घेते आणि मग याच कढईमध्ये आपण शिमला मिरची आणि कांदा त्रिकोणी असा कापून घेतलेला आहे, तोही तळून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये आपण त्रिकोणी आकारात शिमला मिरची आणि कांदा कापून घेतलेला आहे, तोही आपण फ्राय करून घेणार आहोत. जास्ती एकदम शिजवायचं नाही, त्याचा क्रंचीनेस असला पाहिजे, फक्त थोडं फ्राय करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटं ही शिमला मिरची आणि कांदा परतून घेतल्यानंतर मी आता हे काढून घेते. आता कोरमा भाजीची ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे कढईत तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण गरम मसाले घालून घेणार आहोत. त्यामध्ये मी चार पाच काळी मिरी, चार पाच लवंग, एक तमालपत्र, दोन तुकडे दाल दोन तुकडे दालचिनी आणि एक हिरवी वेलची घेतलेली आहे.
हे मसाले छान फुटले, छान परतले गेले की आपण यामध्ये लसूण घालून घेणार आहोत. आपण यामध्ये एक हिरवी मिरची तोडून घालणार आहोत, सात आठ पाकळ्या लसूणच्या आणि थोडी कोथिंबीर घालणार आहोत. हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. आता हे परतून झालेलं आहे, मी यामध्ये कांदा घालून घेते. चार मोठ्या आकाराचे कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घेतले. तुम्ही अजून जाडसरही कांदे कापू शकता, कारण आपण ह्याचं वाटणच बनवून घेणार आहोत, पेस्ट बनवून घेणार आहोत. आता हे कांदे व्यवस्थित ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपण परतून घ्यायचे आहे. कांदा लवकर परतण्यासाठी आपण यामध्ये थोडं मीठ घालून घेऊया. हे व्यवस्थित मध्ये मध्ये परतत राहायचं आणि कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा. कांदा छान ब्राऊन रंगावर परतल्यामुळे ग्रेव्हीला चव छान येते आणि ग्रेव्हीचा रंगही छान येतो. आता मी हे व्यवस्थित परतून घेते. कांदा आपला भाजून झालेला आहे. आता मी यामध्ये हे तीन मोठ्या आकाराचे टोमॅटो कापून घेतलेत, ते घालून घेणार आहे. टोमॅटो छान नरम होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आपण कांद्यावर मीठ घातलेलं होतं, त्यामुळे परत टोमॅटोवर मीठ घालायची गरज नाही. सात आठ काजू घालून घेतलेले आहेत, त्यामुळे ग्रेव्हीला छान रिचनेस येतो. आता मी हे व्यवस्थित परतून घेते. आता टोमॅटो अर्धवट शिजलेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. एक चमचा काश्मीरी मसाला घालते, दीड चमचा धणे पावडर घालून घेते, पाव चमचा गरम मसाला घातलाय आणि एक चमचा घरगुती मसाला घालून घेतलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता यामध्ये पाव चमचा हळदही घालून घेते.
आता हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. मसाले छान शिजतील आणि टोमॅटो नरम होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं. आपण ह्यामध्ये दोन मोठे चमचे दही घालून घेणार आहोत. दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मोठ्या गॅसवरच व्यवस्थित दही दोन मिनिटं शिजवून घ्यायचं की ते छान एकजीव झालं पाहिजे. दही घातल्यामुळे ग्रेव्हीला छान थिकनेस येतो आणि क्रीमी टेक्स्चर सुद्धा येतं, त्यामुळे ग्रेव्ही छान टेस्टी बनते. आता मी हे व्यवस्थित शिजवून घेते. दोन मिनिटं झाल्यानंतर आपण बघूया. झाली आहे. हा मसाला छान शिजलेला आहे. हा व्यवस्थित गार करायचा आणि मग त्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. मिक्सरमध्ये एकदम बारीकसर त्याची पेस्ट बनवून घ्यायची. असेल तर तुम्ही हे वाटण वाटण्याआधी यामध्ये जे खडे गरम मसाले घातले होते ते काढू शकता. मी असंच वाटून घेणार आहे.
आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तेल तापल्यावर यामध्ये जिरं घालून घ्यायचं. जिरं छान फुललं की यामध्ये भाज्या परतून घ्यायच्या. भाज्यांमध्ये इथे मटार, फरसबी, गाजर, फ्लावर घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये घालू शकता. भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आधी, मग यामध्ये थोडीशी कसुरी मेथी हातावर चुरून घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. पाणी न घालता झाकण ठेवून या भाज्या वाफेवर शिजवून घ्यायच्या. यामध्ये थोडं मीठ घालून घेतलंय चवीनुसार. कसुरी मेथी हातावर चुरून घ्यायची आणि यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आणि मग झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं. पाणी न घालता वाफेवरच शिजवायचं. भाज्या छान व्यवस्थित शिजतात. हवं असेल तर थोडंसं पाणी तुम्ही शिंपडू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. यावर मी झाकण ठेवून सात ते दहा मिनिटं या भाज्या शिजवून घेते. कमी गॅसवरच शिजवायच्या, मीडियम गॅस ठेवू शकता. आता पाच मिनिटं झाली आहेत. आपण या भाज्या कशा शिजल्यात ते बघूयात. आता आपण या भाज्या जरा एकदा परतून घेऊयात. अजून थोडे शिजायच्या बाकी आहेत. परत एकदा झाकण ठेवून हे व्यवस्थित परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून मी पाच मिनिटं झाकण ठेवून या भाज्या व्यवस्थित शिजवून घेते.
आता या भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत. आपण यामध्ये ग्रेव्ही घालून घेऊयात. आपण जो मसाला बनवला होता ते छान बारीक वाटून घेतलेला आहे. आता हा मसाला आपण या ग्रेव्ही आता हा मसाला आपण या भाजीमध्ये ऍड करून घेऊयात. हा मसाला छान बारीक वाटून घेतलेला आहे, त्यामुळे तो गाळण्याची वगैरे गरज नाही. आता हा मसाला जो आपण वाटून घेतलाय तो आपण या भाजीमध्ये छान परतून घेऊयात आणि गरजेनुसार गरम पाणी यामध्ये घालायचं. तुम्हाला जर थिक भाजी हवी असेल तर तुम्ही असंच ठेवू शकता, पण थोडंसं गरम पाणी घालून ह्याला व्यवस्थित उकळी काढून घ्यायची. आता मी यामध्ये जे आपण वाटणाचं मिक्सरच्या भांड्यात थोडं गरम पाणी घालून तो मसाला यामध्ये घालून घेते. आता या मसाल्यामध्ये मी थोडं पाणी घालून घेते. याला व्यवस्थित उकळी येऊन द्यायची. त्यानंतर आपण जो तळून घेतलेला कांदा, शिमला मिरची आणि पनीर आहे ते यामध्ये ऍड करून घ्यायचं. तुम्ही या स्टेजला यातलं मीठही चेक करू शकता, गरज असेल तर थोडं मीठ ऍड करू शकता. आता यामध्ये आपण हे तळून घेतलेलं शिमला मिरची, कांदा आणि पनीर आहे ते ऍड करून घेऊयात. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून हे दोन मिनिटं छान उकळून घ्यायचं. काजू आणि दही घातल्यामुळे ग्रेव्हीला छान रिचनेस येतो आणि ही अशी प्रकारची तुम्ही Veg Kurma नक्की बनवून बघा, जी खायला खूप छान लागते, जी तुम्ही पुरी सोबत, पराठा सोबत किंवा नुसती चपाती, वरण भात, जिरा राईस कशाबरोबरही खाऊ शकता, जी खायला खूपच छान लागते. आता मी हे झाकण ठेवून दोन मिनिटं उकळून घेते. आता दोन मिनिटं झाली आहेत, मी याचं झाकण काढून घेते. याचा वास खूप छान येत आहे. आता यातल्या सर्व चवी बॅलन्स करण्यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा भरून मध घालून घेऊयात. मध किंवा तुम्ही साखरही घालू शकता, पण यामुळे यातल्या चवी खूप छान बॅलन्स होतात आणि हे खूप टेस्टी लागतं. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची की आपला Veg Korma मस्त असा तयार झालेला आहे.
मस्त असा टेस्टी आपला Veg Korma तयार झालेला आहे. बघा किती छान दिसतोय, एकदम टेम्पटिंग. आता मी हा सर्व करून घेते. अशा प्रकारे आपला मस्त असा Veg Korma बनून तयार आहे, जो सगळ्यांना आवडतो. तुम्ही पण अशा प्रकारे Veg Korma नक्की बनवून बघा. Veg Korma प्रमाणे आपल्या चॅनलवर दाल तडका आणि जिरा राईसची रेसिपी सुद्धा अवेलेबल आहे. ती व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तुम्हाला ही व्हेज कोरमाची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि ही व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण असा मस्त चमचमीत Veg Korma बनवा, खा, खाऊ घाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
Subscribe करा.
Subscribe करा.